लाईक करा, लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. हजर की हज के हो मैं दे आने से. कोणी शिशीवर कमेंट करा. धन्यवाद, धन्यवाद. ऑन स्टॉप नॉश ओम नाम टीम. हमर हाय, हमर बाई, हमर भाई, हमर भाई. कमेंट करा, लाईक करा, लाईक, लाईक, लाईक करा, लाईक, लाईक.
आप जो मेरे पास न होते, होठों पे मेरे गीत न होते. आप जो मेरे पास न होते, होठों पे मेरे गीत न होते. जीवन है क्या रीत बिना, जीवन है क्या प्रीत बिना. लाईक करून वापस घेतलं. ओ बाबा, लाईक नका वापस घेऊ ना गरीबाचं. नाही तर मग करूच नका लाईक, काही फरक पडत नाही लाईक नाही केलं तर, पण वापस नका घेऊ. लाईक केल्यावर वापस घेऊ नका. लाईक घेतल्यावर दिल्यावर वापस घेऊ नका. रामकृष्ण हरी. रावसाहेब दादा, लाईक कोण केलं तर पहिले वापस घेऊन घेतलं. लाईक केलं आणि परत वापस घेतलं. तुम्ही केलं का रावसाहेब भाऊ? हा, लाईक, धन्यवाद. पहिले लाईक आलं तर मला कोण वापस घेतलं का नो? हा, कोणतरी केलं तर लाईक. ते लाईक वापस घेतलं. दादा मग काय आता एका लाईकन कुठली बापू करोडपती होणार आहे. घेतलं घेतलं वापस. <laughs> मी आत्ताच आलो. हा, तुम्ही आत्ताच आली माहिती ना मला. आता दोघं आहे पा कोणतरी शिष्य. हमर भाई, हमर भाई. जयाताई नमस्कार, जयाताई नमस्कार. जेवण झालं का? जेवण झालं ना सकाळी 10ला. तुमचं झालं का जयाताई जेवण? मी आले. <laughs> धन्यवाद आल्याबद्दल. धन्यवाद, धन्यवाद, मनापासून आभार. लाईक डन, 2 नंबर ओके, धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. काय चाललंय आमचं? हे असं चाललंय, याला सांभाळावं लागतं. लहान पोरावानी दांडून पडते याच्यावर. नाही त्या का गुलांडा दिन पातन लागत मग मला.
तुम्हाला एक दिसू राहिलं का शिशीवर? मला दोन दिसू राहिले शिशीवर. मग आता उड्या मारा. उड्या नका, आता जेवण करेल नाही म्या. उड्या मारल्या असत्या पण जेवण करेल नाही. जे आहे पोटामध्ये ते बी पुन्हा चालल्या जाईन, पुन्हा भूक लागेल मला. लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी ताकद कडी, लय भारी ताकद कडी. <laughs> तुषार भाऊ पिस्तूल पे. दिगंबर, दिगंबर, दिगंबर. अरे कुठे होते बाबा पिस्तूल भाऊ? <laughs> तुषार दादा हो ना उद्या काय हो ना उद्या. तुषार भाऊ, तुषार गेला, तुषार, तुषार पळून गेला, तुषार पळून गेला. ब्लू याला देऊ द्या बाबा पहिले ब्लू मला. तुषार दादाला पुन्हा भांडण ते माझ्यासोबत. 2 मिनिटं थांबा, तुषार दादा ब्लू देतो मी तुम्हाला. 2 नंबर का पाहता आता आला का ब्लू? जिया ताई, तुषार दादा पिस्तूल पे. ओके ओके ओके. विठ्ठल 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 आलो. हो झालं. काय झालं रावसाहेब हो? काय झालं हो? ओ रावसाहेब भाऊ, प्रमिला ताईला द्या ब्लू. द्याला ना त्याला ब्लू दिले मी. कमेंटवर आले त्याने द्या, त्याने कमेंट केली मला, ब्लू दिला मी त्याला. आपलं तुषार दादा त्याला ब्लू दिला म्या. काय म्हणते पिंट्या भाऊ? पिंट्या का? पिंट्या सध्या कुद्या मारवला, उड्या मारतो. धन्यवाद जियाताई. ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर. <clears throat> पिंट्या पाहिजे नाही तुम्हाला तुषार दादा? जाऊ का? जियाताईला ब्लू दिले पण मी. हा तुषार दादा हसू राहिले.
आलो होतो जियाताई, लाईव्ह बंद झाली होती तुमची. शेवट <coughs> शेपटीला धरा. <laughs> जाईन ना तुटून शेपटीला धरल्यावर. <laughs> जियाताई, पिंट्या काय म्हणते सांगा तुषार दादाला. तुषार दादाला सांगा जियाताई, पिंट्या काय म्हणते. तुषार दादा, पिंट्या दाव तुम्हाला. <laughs> काक होती एक. रमेश दादाला विचारा. होती हो तुषार दादा, एक तास चालू त्याशी लाईव्ह, तुम्हीच लेट आले. <laughs> तुम्ही 15 मिनिटं सांगून अर्धा घंटा लावला तिकडे. लय भारी, लय भारी, लय भारी. पिंट्याला सेफ्टी नाही हो. <laughs> आहे ना तुषार दादा, पिंट्याला शेपटी आहे. <laughs> पिंट्या म्हणतो तुषार लय खोटं बोलतो. <laughs> तुषार हुशार आहे बाबा ते. पिंट्या शेपटी सारखा आहे. <laughs> पिंट्याचे शब्द आवतो तुम्हाला मी. पिंट्या की शेपटी, पिंट्या की शेपटी, ये बघा. हा पिंट्याची शेपूट. <laughs> उय, उय. जाऊ दे, खोटं नाही बोलत तर गप्प बस. खाक तुम्ही खोटं बोलता. <laughs> ही पिंटी आहे. <laughs> मोक्कर खेळते तो, मोक्कर खेळते तो. काय असं मोक्कर खेळते तो तुषार दादा? आम्ही नाही म्हणत बाबा तसं. माहीत आहे हो जिया ताई. मोकळा हो, मोकळा का? हा मोकळा. खेळते खेळते म्हणता ना तुम्ही, खेळते, खेळतो नाही, खेळते. मी तीन टाइम कोलते तो.
ए पिंट्या, खाली मुंडकं घाल. अरे पिंट्या, पाडशील मला. रामकृष्ण हरी रावसाहेब दादा, रामकृष्ण हरी रावसाहेब दादा. पिंट्या बसला बा खाली, पिंट्या बसला खाली, पिंट्या बसला खाली. जिया ताई फोन में, जिया ताई फोन में. जिया ताई, पिंट्या बसला खाली. मी बसतो पिंट्यावर आता. अड्रा अड्रा अड्रा. झाली तिकडं मी लाईव्ह बंद झालती. मला कमेंट नाही दिसू राहिलं कोणाच्याच. हॅलो, हॅलो, कमेंट दिसत नाही मला. ओ तुषार दादा, कमेंट करा. कमेंट नाही दिसू राहिलं मला. काय झालं गडा ताई? ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर. मी बंद करतो लाईव्ह हो. Comment, no comment. मला कमेंट नाही दिसू राहिलं कोणाच्या. काय झालं बाबा आता हे? बंद करून पुन्हा चालू करतो तुषार दादा, थांबा थोडं, मग येणार ना जिया ताई? आता एक कमेंट दिसले बा तुषार दादा नेमकीच मला, पण बंद करतो मी तरी बी. कोणी आहे का लाईव्हवर? काहीच नाही दिसू राहिलं मला आता.
ते हात लागला मला ना, ते काहीतरी हे झालं, बंद झालं कमेंट. माझ्या दिसून राहिले कोणाचीच कमेंट. तुषार दादा, बंद करू का? बंद करू, डबल चालू करतो मी.